नमस्कार मित्रांनो, शेळीपालन बिझनेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. लहान पिल्लाला सर्दी झाल्यानंतर आपण कोणतं औषध वापरायला पाहिजे त्याच्यावर? पण तापीसोबत मित्रांनो सर्दीसोबत ताप पण येते मित्रांनो, मग त्याच्यावर तुम्ही कोणतं औषध वापरायचे बघू शकते. इंडोटॉंग नावाचं औषध आहे मित्रांनो, खूप छान रिझल्ट भेटतो. विंड काइंड माइंड काइंड कंपनीचं आहे मित्रांनो, खूप छान रिझल्ट भेटतो. जर जास्त सर्दी झाली असेल मित्रांनो तर ते पिल्लाला 5 ml द्यायचं. आणि जर नॉर्मल सर्दी झाली असेल, समजा की सर्दी कशी पाणी नाक गाळत असेल त्यावेळेस तुम्ही त्या पिल्लाला 1 ml द्यायचं. कंटिन्यू 2-3 दिवस देत राहायचं. जर त्या पिल्लाची सर्दी जात नाही तर तुम्ही त्या पिल्लाला देत राहायचं. जर मोठी शेळी असेल तिला 5 ml द्यायचं आणि जर लहान पाट असेल जर मग 1-1.5 महिन्यात तिला 1 ml द्यायचं मित्रांनो. असे जास्त द्यायचं औषध नाही मित्रांनो. जसं सर्दी झाली त्यावेळेस तुम्ही जास्त प्रमाणात वापरू शकता. बघू शकता सर्दी कशामुळे होते मित्रांनो, जसं आपली शेळी पावसाळ्यात भिजून येते किंवा पाण्याने भिजून येते, एखादं पाणी पिलं शेळ्याचं उष्ण असतं पाणी पिल्यामुळे शेळीला सर्दी होण्याची शक्यता असते. सर्दी कशी ओळखायची, शेळी वारंवार शिकत राहते मित्रांनो, तेव्हा समजा त्या शेळीला सर्दी आली मित्रांनो.